त्यांची गुणवत्ता वाढवण्याच्यासाठी जी भावना टाकली त्याचे दुष्परिणाम हे बघता कसे येतील या सगळ्या गोष्टीवर आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि एक प्रकारचं हे आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे हा जग बदलते एका वेगळ्या दिशेला जाते आधुनिकतेच्या दौऱ्यावर विज्ञानाचा आधार घेऊन अनेक गोष्टी जगामध्ये आहेत आणि त्यांना सामोरं जाण्याची ताकद देशाच्या विद्यार्थ्याची झाली पाहिजे आणि त्या पद्धतीची खबरदारी ही आपल्या सगळ्यांना घेते आज आपला देश एका संकटातून सा। जातो पण सामूहिक शक्तीच्या दौऱ्यावर त्या संकटावर सुद्धा मात करण्याची हिंमत या देशाच्या सर्वसामान्य जनतेची गेले काही दिवस तुम्ही आम्ही सगळेजण टेलिव्हिजनकडे नजर ठेवून बसलोय की पाकिस्तानच्या सीमेवर काय होईल आणि ते काय आहे ते अस्वस्थ करणार आहे भारत हा अतिरेकी चळवळीला प्रोत्साहन करणारा देश नाही आहे जे काही सुरू झालं ते अतिरेकांच्यापासून सुरू झालं आणि अतिरेकांच्या संबंध सुरू झाल्यानंतर शेजारच्या देशाने आमचा संबंध नाही हे कितीदा जाहीर केलं तर आपण पाहिलं की अतिरेकांची हत्या केली गेली त्या अतिरेकांना निरोप देताना पाकिस्तानमध्ये दे तिथल्या सरकारचे प्रतिनिधी हे सगळं देणं अंत्य निधीला हादर होते जर शासनाचा सहभाग त्याच्यामध्ये नव्हता तर ही उपस्थिती काय सांगते ही उपस्थिती स्वच्छ सांगते जे काही घडतं आहे त्याच्या फाशीची त्या देशाची सत्ता अधिकारात असणारा घटक हे सगळं झालं आहे आणि त्यामुळं आपण शांततेचा पुरस्कार करणारे लोक आहोत युद्धाचा रस्ता असा नाही हे वे अनेक वेळेला प्रधानमंत्र्यांच्या पासून अनेकांनी सांगितलं तरीसुद्धा उद्या तुमच्यावरच हल्ले झाल्याच्यानंतर तुमच्या हिताच्यासाठी रक्षणाच्यासाठी निवाड्याच्या रक्षणासाठी काही खबरदारी घेतली पाहिजे आणि ती खबरदारी आज घेतली जाते आपण या देशाच्या सैन्य दलाची कामगिरी वडिसच्या नंतर एक प्रकारचा अभिमान होतो खोची जबाबदारी घेण्याच्यासाठी आज सैन्य दल खो आहे आणि मला आनंद आणखी एका गोष्टीचा आहे की तो सैन्य फक्त पुरुषांच्या हातामध्ये नाही भगिनींचंसुद्धा शौर्य आणि कर्तृत्व आज आपल्याला बघायला मिळतं मला असं आहे की या देशाच्या संरक्षण खात्याची सूत्र माझ्याकडे होती त्यावेळेला एक निर्णय घेण्यात आला एक पद्धत असते दर सोमवारी सकाळी नऊ वाजता संरक्षण नंतरच्या कार्यालयामध्ये एक बैठक होत असते त्या बैठकीमध्ये आर्मी नेव्ही एअरफोर्स परराष्ट्र खात्याचा सचिव आणि डिफेन्स खात्याचा सचिव हे एकत्र असतात आणि आठवड्यामध्ये देशामध्ये काय घडतं आहे देशाचं सिन्नर काय घडतं आहे याचा आढावा घेतात मग चीनची सीमा असेल पाकिस्तानची असेल बांगलादेशची असेल किंवा श्रीलंकेची असेल आणि हा सगळ्या लढा घेत असताना एका बैठकीमध्ये मी सुचवलं की जगातल्या अनेक देशामध्ये आज लष्करामध्ये दे, मुलीसुद्धा महत्त्वाची जबाबदारी हे घेतात आणि आपण हा निकाल काय घ्यायचा नाही माझ्या तिन्ही सर्विसेसची आज मी एअरफोर्स तिघांनी मला सांगितलं हे शक्य नाही आहे हे झेपणार नाही हे कठीण काम आहे आणि तुम्ही विही नाहीचं फोन करू नका मी सांगितलं तुम्ही विचार करा पुढच्या मिटिंगमध्ये सांगा पुढच्या मिटिंगमध्ये हे तिघांनी नाही म्हणून सांगितलं त्याच्या पुढच्या मिटिंगमध्ये विषय चर्चेला घेतला पुन्हा नाही म्हणून सांगितलं तिसऱ्या मिटिंगला नाही म्हणून सांगितलं आणि चौथ्या मिटिंगला त्यांना सांगावं लागलं की या देशाच्या जनतेनं संरक्षणविषयी निर्णय घ्यायचा अधिकार मला दिलेला आहे आणि त्यामुळं इथून फुलं भारताच्या सैन्यामध्ये नऊ टक्के मुली असतील आणि त्यांना संधी द्यायची आज आपण बघतो की जे काही पाकिस्तानच्या सीमेवर जे घडतं आहे त्या संबंधाचं विश्लेषण दोन भगिनी सवन देशवासियांना आज येतात आणि त्याची एक भगिनी तुमच्या लळगावची आणि मुस्लिम हे स्पष्ट करते की हा देश आणि या देशाचा राहा हिंदू असेल मुस्लिम असेल सिख असेल ख्रिश्चन असेल जे कोणी घटक असतील ते सर्वजण या देशाच्या इतक्याचार आणि शेतकऱ्याच्यासाठी वजनची किंमत द्यायला तयार आहेत आणि त्यामुळं इथं दान धर्म लिंग या यासंबंधीचा विचार हा कधीही मनामध्ये ठेवता कावा नाही तर महिलांनी शैक्षणिक संस्थेची सुरुवात करताना हाच दृष्टिकोन ठेवला तो मुलगा कोणत्या जातीचा आहे कोणत्या समाजाचा आहे कोणत्या भाषेचा आहे याचा विचार कधी केलेला नाही उपेक्षित आहे ज्ञानासाठी वकेला आहे आणि त्याला प्रोत्साहन देणं ही तुमची माझी जबाबदारी एवढं एकच सूत्र तरुण याने आपल्या अंतकारामध्ये ठेवलं आणि श्वास चालू करणे त्याच्यामध्ये कधी तजतो केली नाही आणि त्यामुळं आज या सगळ्या पार्श्वभूमीचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे एका वेगळ्या स्थितीतून आपण जात आहोत त्या स्थितीला सामोरं जाण्यासाठी बाकीच्या मध्ये सोडून एक एक छंड भारत राष्ट्र आज वजूची निघा करणं आणि जे काही परिवर्तन या देशामध्ये होतं त्याला हातभार लावणं ही तुमची माझी जबाबदारी आहे मला आनंद आहे की देवतेच्या विविध शाखेचे आमचे सगळे सरकारी त्या भावनांना या ठिकाणी खावलं अनेकांनी कर्तृत्व दाखवलं व्य संसाधन केलं त्यांचा गुणगाव अपन केला अनेकांनी अर्थ साध्य केलं त्यांचा अर्पण या ठिकाणी सन्मान केला मला गमत वाटली की उत्तर विभागामध्ये सहा कोटी विभागाच्या शिषरित्या तिथल्या मुलामधीने मिळाल्या याचा अर्थ हा आहे सहा कोटीची रक्कम आमचे विद्यार्थी शिष्यवृत्तीतून मिळवतात याचा अर्थ गुणवत्तेच्या संबंधित जी काही खबरदारी घ्यायची ती खबरदारी घेतली जाते आणि त्याला विद्यार्थ्यांची साथ ही मनापासूनची आहे आणि त्यामुळे ती घडू शकते या सगळ्या शाखांचं शाखा प्रमुखांचं त्या शाखेमध्ये ज्ञानदान करणाऱ्या प्रत्येक शिक्षकाचं मी अंतक्रमापासून अभिनंदन करतो आणि त्यांना विश्वास देऊ इच्छितो की संस्था संस्थेच्या सगळे आमचे सहकारी पूर्ण शक्तीनं या ज्ञानदानाचं काम करणाऱ्या अध्यापक शिक्षक यांच्या फाटीशी राहतील आणि हे कुटुंब महाराष्ट्राचा शैक्षणिक क्षेत्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी जो दृष्टिकोन रवीरांनी घालून दिला ते मान्य विषय ठेऊन कायमसा काम करेल हाच विश्वास आज या ठिकाणी मी देतो आणि माझे दोन शब्द महत्व आदरणीय खा